जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना रयत शेतकरी संघटना तसेच शिंदे शिवसेना गटाचे जिल्हा उपप्रमुख यांच्यातर्फे शेतकऱ्यांच्या सन दोन हजार बावीस ते तेवीस च्या खरीप पीक विम्याची रक्कम सोयाबीन उत्पादक तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेली नाही, यासह विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात समोर केल्यानुसार, सन दोन हजार बावीस तेवीस ठिबक सिंचन अनुदान खात्यात वर्ग होणे, दुष्काळ निधीची रकमेची केवायसी करून सुद्धा रक्कम वर्ग झाली नाही, शासनाने जाहीर केलेली रेग्युलर कर्जधारकांचे पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान खात्यात वर्ग होणे, चालू वर्षी दोन हजार चोवीस ते पंचवीस यावर्षी अतिरिक्त पावसामुळे कापूस पीक लाल्या रोगाच्या संकटात असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचा वातावरण असल्यामुळे याबाबत पीक विमा कंपनी तसेच कृषी विभाग यांना लाल्या रोगांच्या पंचनामासाठी आदेशित करावे, यासह विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी रयत शेतकरी संघटनेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष सागर इंदानी तसेच नंदुरबार जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख कृष्णदास पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांच्याशी भेट घेतली आणि त्यां त्यांनी आमच्याशी एकदम सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ निधी के वाय सी करून अजून अपूर्ण राहिलेले शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळालेला नाही आहे. त्याचबरोबर ठिबक सिंचनचे अनुदान आपल्याला मिळालेलं नाही. जिल्ह्याभरात सोयाबीन या पिकासाठी आत्तापर्यंत पंच्याहत्तर टक्के रक्कम ही एकाही शेतकऱ्याला मिळाली नाही आहे. त्याचबरोबर येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये कापूस पिकाची ही परिस्थिती भयंकर प्रमाणात खराब झालेली आहे. लाल्या रोगाचा प्रादुर्भाव त्यांच्यावर झालेला आहे. या अनुषंगाने आज आम्ही जिल्हा मॅडम अधिकारी मॅडम यांच्या निदर्शनास या सर्व गोष्टी आणून दिल्या. त्यांनी आम्हाला एकदम सकारात्मक उत्तरे दिलेली आहेत, म्हणून आम्ही त्यांच्याशी पुढील मीटिंग घेऊ. पण आमचे जर प्रश्न निकाली जर नाही निघाले, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जर आम्हाला आम्हाला पैसे नाही मिळाले तर आम्ही या जिल्ह्यात भव्य आणि दिव्य असं आंदोलन रास्ता रोको करणार, यात काही एक शंका नाही. आणि याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी. जर आम्हाला येत्या आठ दिवसात न्याय जर नाही मिळाला तर आम्ही अल्टिमेटम देऊन पुढील पंधरा दिवसात आम्ही रयत शेतकरी संघटनेमार्फत मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
आज महाशय जिल्हाधिकारी मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं की दोन हजार तेवीसमध्ये जे शेतकरी सोयाबीनवाले शेतकरी व कापूसमधलेही बाकी शेतकरी, मूंग, उडीद, तुमचं भुईमुंग ह्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे क्लेम करूनही त्यांना तो पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. म्हणून आज आपण मॅडमला निवेदन दिलं आहे. मॅडमला विनंती केलेली आहे की पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांना हे वि- पीक विमामार्फत शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे यायला पाहिजे. जर नाही तसं झालं तर एक लाख शेतकरी हे कलेक्टर ऑफिसला इथं बसून राहतील. हे आज मॅडमला आम्ही निवेदनद्वारे सांगितलं आहे.